संध्याकाळ सर्वांना. आजचा व्हिडिओ स्पेशल आज रानामध्ये गोट आणि लसणामध्ये. तर काय काय जणांनी केले होते ना प्रश्न, गोट म्हणजे काय? तर मी म्हटलं आज मग आलेच तर दाखवावं गोट म्हणजे काय. तर हे असतात गोट. हे बघा, आपला जो कांदा असतो ना तो अर्धा कापून लावायचा असतो. तर ते अर्धा कापून लावल्यानंतर त्याला असे परत वरती फुटते पात आणि त्याला परत असे गोंड गोंड येतात आणि मग त्याच्यातून कांद्याचं बी तयार होतं. तर गोट म्हणजे कांद्याचं बी तयार करण्यासाठी ते लावलं जातं, त्याला गोट म्हणतात आमच्याकडं. तुमच्याकडे वेगळं काही म्हणत असतील त्याच्यामुळे ते समजलं नसेल, तर आमच्याकडे याला गोट म्हणतात. आणि म्हटलं थोडीशी कोथिंबीर होती कडेला लावलेली, छानपैकी मस्तपैकी कोथिंबीर हिरवीगार आहे बघा. आणि भाजी पण अशी लसणा गोटामध्ये टाकली होती थोडी थोडी आपली घरी खायला. तर म्हटलं थोडीशी न्यावी, ताजी ताजी आपली भाजी थोडीशी नेली म्हणजे दुसऱ्या भाजीबरोबर छान लागते ना. तर मग भाजी काढली, इथं हे पण लावले मी. हे बघा मिरचीचं रोप लावले, मिरची लावली, मिरची असे पुंजके पुंजके लावले होते. मिरची आपली भाजीचं मसाला करताना जो हे निघतं ना बी, ते बी ठेवून त्याची मिरची लावली आहे इथं. आणि ते मग एक एक उपटून लावायचं, म्हणजे कसं छान घरची मिरची आपली खायला होईल ना, त्याच्यासाठी लावले. हे बघा किती छान आलेत पुंजकं. थोडंसं ते मुरकाटल्यासारखं झालं होतं, पण औषध मारले आप्पांनी, त्याच्यामुळे छान आले. आणि लसूण पण आमचं छान आलं. हे बघा दिसतोय का, 7-8 सारा असतेलं लसणाचा. 3 किलो होता लसूण, एवढा लागला. 3 1 2 3 4 5 सारं लागले ते, तिकडे एक सारा आहे, असे मिळून 5-6 सारे लागले त्याचे. आणि हे गोट लावले ते एक थैली बरं. आपले घरचं बी होतंय ना, यंदा लय बियाचा आम्हाला प्रॉब्लेम आला, बी लवकर सापडलं नाही कुठेच, खूप हिंडलो तर बी सापडलं नाही. मग नंतर शेवट शेवट बारामतीला गेलो, तिथं पण नाही सापडलं. मग ह्यांनी कुठं चौकशी केली खूप, कुठं कुठं मी यूट्यूबवरती पण विचारलं होतं, एक जण म्हटलं होतं आहे, पण घरच्यांना ब्याचं काहीच भरोसा राही नाही. इथं एक जणाने घरचं बी टाकलं तर ते उगवलं नाही, स्वतःचं पण उगवलं नाही आणि दुसऱ्याकडून घेतलेलं ते पण उगवलं नाही. त्याच्यामुळं मग आम्ही घरच्याचं कोणाचंच बी घेतलं नव्हतं. डिरेक्टली आम्ही ना बॉम्बे फुरसुंगी बॉक्स असतो 1-1 किलोचा, तर ते दोन दोन बॉक्स आणले होते, 2-2.5 किलो आणलं होतं ते. मग 0.75 एकराला टाकलं ते रेन पाईपवरती. आणि बाकीचं घरचं काय होतं 2-2.5 किलो ते एका ह्याच्यात टाकलं 0.75 एकरामध्ये. असा मग आम्ही 1.5 एकर कांदा केलेला आहे. आणि मग इथं लावले पण आता गोट, आता ह्याचं काय बी निघल तेवढंच आपलं घरचं काय लागल ते लागल, पण ते घरचं ते घरचं असते, विकतचं काय ते परवडत नाही. हे बघा ताजी ताजी भाजी मेथीची किती छान वाटते.
मी ताजी ताजी भाजी आणि ही कोथिंबीर घेतली, पिशवी आणली, म्हटलं आता ही भरून न्यावं. आणि पोरं गेलं ते खेळायला, तोपर्यंत म्हणलं रानातनं जाऊन यावं, तर त्यासाठी आलते. आणि महत्त्वाचं म्हणजे गोट पण लय दिवस बघितले नव्हते आणि लसणाकडं पण आली नव्हती, 4-5 दिवस झालं. त्याच्यामुळे म्हणलं लसणाला पण येडा होईल आणि गोट बघून होते आणि भाजी पण येईल, त्याच्यामुळं आले. आता ह्याला खुरपान करायची लसणाला आणि राख घालायची. राख घातले का नाही ते म्हणजे मऊ जमीन कशी मऊ मऊ राहते आणि लसूण पोसायला ते जास्त प्रभावी असते, लसूण चांगला पोसतो राख घातल्यानंतर. त्याच्यामुळे आता राख टाकायची आहे जरा, आम्ही साठवली आहे राख, चुलीची राख असते ना ती राख साठवायची आणि टाकायची. तर आम्ही ठेवली साठवून, आता टाकायची आणून. आता खुरपल्यानंतर मोकळं झालं का नाही मग टाकायचे. आणि लसणाला कसं सारख्या खुरपाने द्याव्या लागतात, सारखा हलवावा लागतो लसूण, तेव्हा तो चांगला पोचतो पण. आणि अशी कुडी मोठी होते ना. आता गेल्या वर्षीचा आमचा लसूण काय एवढा खास नव्हता आला, तर यंदा थोडासा त्यातल्या त्यात बरा दिसतोय, पण आता खाली किती पोचतोय काय माहिती, त्याच्यासाठी थोडंसं चालेल प्रयत्न. आता आपण पहिल्यांदा खुरपलं तेव्हा युरिया आणि गोळी असते ना ती मिक्स करून घातली आहे आणि नंतर पाणी दिलं. आता पाणी देऊन परत खुरपायला आले. आता खुरपून ना राख घातली का नाही मग चांगलं त्याला पोसायला मदत होईल. आणि हे गोट चांगले आले तर खूप जळायला लागलं होतं, ते सगळं पिवळं व्हायला लागलं होतं. आता म्हणजे काय झालं आहे माहिती आहे का, आता एक पण पीक असं राहिलं नाही की त्याच्यावर रोग नाही. पहिलं गोटाला, लसणाला, गवारीला, कांद्याला कसलंसुद्धा औषध लागत नव्हतं आणि आता औषधाशिवाय काहीच नाही. औषधाशिवाय आता येणंच नाही काहीच, गहू नाही काय नाही काय नाही. प्रत्येक पिकाला औषध लागते, कोणतंच पीक औषधाशिवाय नाही राहिलं. आणि मग ते आपण ह्याच्यावरती औषध मारलं, ते स्पेशल गोटावरचं औषध होतं. ते औषध मारल्यानंतर सगळं हिरवंगार गोट झालं. तर हे बघा किती भारी दिसतात, लय भारी गोट झालं मग. आणि लसूण पण थोडासा सुधारला, लसणाला पण त्याच्यावरचंच औषध मारलं आणि ते युरिया गोळी घातल्यापासून तर लसूण चांगला फुलून आलाय, खूप छान दिसतोय आता. आणि खोरापताना खूप लहान होता, आता भारी दिसायला लागलाय. आणि अजून राख घातली का नाही अजून वाढल. म्हणजे ज्याचं लसणाचं कसं आहे, पात मोठी नसावी, पात मोठी असली की खाली लसूण ज्या कमी पोचतं जरा, मग पात थोडीशी कमी असली आणि खाली लसूण पोचला ना तर ते मग परवडण्यासारखं असतंय. आणि साहेब तिकडं काढते तर खायला गाईंना आले तर ट्रॅक्टर घेऊन. आणि मी मग तिकडे गेलो होते, एक व्हिडिओ काढून आले आणि म्हणलं आता हे भाजीने कोथिंबीर न्यावावी, नंतर परत उशीर होईल पोरांना पण चारायचं घरी गेल्यानंतर. मुलगा थोडासा आजारी तर त्याची पण काळजी घ्यायला लागते ना, त्याच्यामुळे घरी तर काय व्हिडिओज काढणं झालं नाही मला. त्याच्यामुळे मग मी रानात आली होती, पोरं खेळायला गेले तोपर्यंत म्हणलं भाजी पण आणून हे पण व्हिडिओ पण निघन. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. गहू पण कसा आला आहे बघा आमचा, छान आला आहे का नक्की सांगा. तिकडे गहू आहे खाली आणि हे गोट आणि इकडं लसूण. लसूण अजून एवढा व्यवस्थित दिसत नाही बरं का, पण अजून पात मोठी झाली, खुरापल्यावर परत राख घातली अजून छान दिसेल, मोठा होईन तसा तसा मस्त दिसेल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेताकडचे गावाकडचे व्हिडिओ नक्की बघत जावा. Okay, bye bye, see you.